नमस्कार, मी Pratiksha, news Marathi twenty four by seven मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे आणि गुन्हेगारी जगतातील एका सत्य घटनेवर आधारित क्राईम रिपोर्टमध्ये देखील आपलं स्वागत आहे. तर आजच्या या क्राईम रिपोर्टमध्ये आपण जाणून घेणार आहोत एका अशा खळबळजनक व्हिडिओबद्दल ज्याने संपूर्ण महाराष्ट्र हादरलाय. महाराष्ट्रात कायदा आणि सुव्यवस्थेचा प्रश्न पुन्हा एकदा ऐरणीवर आलाय, कारण भुसावळ शहरात एका हॉटेलमध्ये तरुणावर गोळीबार करण्यात आलाय. दुचाकीवर आलेल्या चार आरोपींनी अतिशय सिने स्टाईलमध्ये हॉटेलमध्ये घुसून तरुणावर गोळीबार केलाय. आरोपींनी ज्याच्यावर गोळ्या झाडल्या आहेत तो तरुण तिथे चहा पित होता. चहा पित असताना आरोपींनी त्याच्यावर गोळ्या झाडल्या. आरोपींनी गोळ्या झाडल्या त्यावेळी हॉटेलमध्ये असलेले इतर नागरिक भयभीत झाले. यावेळी प्रचंड गोंधळ उडाला. तिथे असलेले माणसं सैरावैरा पळू लागले. आरोपींनी तरुणाची हत्या केल्यानंतर तरुण तिथून पळून गेला. यावेळी एका तरुणाने हवेत गोळीबारही केला. यावेळी परिसरात एकच खळबळ उडाली. तसंच या घटनेमुळे परिसरात दहशतीचं वातावरण निर्माण झालंय. म्हणजेच विशेष म्हणजे ही घटना रिपीट विशेष म्हणजे ही घटना C C T V कॅमेऱ्यात कैद झाली आहे. भुसावळ शहरात आज सकाळी झालेल्या गोळीबारात एकाचा मृत्यू झाला होता. या घटनेचे C C T V footage आता समोर आले. तर अज्ञात चार आरोपी हे हॉटेलमध्ये प्रवेश करतात आणि तरुणावर गोळीबार करताना C C T V फुटेजमध्ये दिसतायत. यावेळी असलेल्या सर्व मारेकऱ्यांकडे पिस्तूल असल्याचं C C T V फुटेजमधून समोर आलंय. तर या गोळीबारानंतर हॉटेलमधून बाहेर पडताना एक जण हवेत फायरिंग करत पिस्तूल दाखवत बाहेर पडताना C C T V मध्ये दिसतोय. तर आरोपींनी वैयक्तिक जुन्या वादातून गोळीबार केल्याची माहिती पोलिसांनी दिली आहे. तर या घटनेवेळी चार ते पाच राऊंड फायर झाल्याचं समोर आलंय. या गोळीबारात एकाचा मृत्यू झालाय. तर भुसावळमधील जाम मोहल्ला परिसरात अमरदीप टॉकीज जवळील हॉटेलमध्ये ही घटना घडली आहे. तेहरीम नासिर शेख असं गोळीबार करून हत्या करण्यात आलेल्या तरुणाचं नाव आहे. तर या घटनेमुळे अप्पर पोलीस अधीक्षक अशोक नखाते यांनी घटनास्थळी भेट देऊन पाहणी केली आहे. दरम्यान गोळीबार करून हत्या करणाऱ्या अज्ञातांचा स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाकडून शोध सुरू असल्याची माहितीही पोलिसांनी दिली आहे. तसंच पूर्व वैमनस्यातून ही हत्या करण्यात आली आहे का, तर याबाबत देखील चौकशी केली जाते.
तर याची माहिती दिली आहे अप्पर पोलीस अधीक्षक अशोक नखाते यांनी. तर गुन्हेगारी जगतातील सत्य घटनेवर आधारित क्राईम रिपोर्टमध्ये आपण इथेच थांबत आहोत. मात्र पुन्हा भेटूया नवीन घटनेसोबत. तोपर्यंत पाहत रहा news Marathi twenty four by seven. नवा भारत नवा विचार.